मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा मिळाला तसा मला त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद या कामासाठी मिळू दे. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की श्रीरामांच्या आज्ञेने प्रेरित होऊन कुश आणि लव हे रामायणाचं गान करू लागले. दोघे बंधू सांगतात, सर्वश्रेष्ठ शरयू नदीच्या काठावर वैभवशाली कोसल राज्याची राजधानी अयोध्या वसली होती. देवतांनी स्वयं निर्मिलेली ही नगरी न्याय आणि धर्माने सुशोभित होती. या महान नगरीचा राजा होता महाराज दशरथ, एक महान योद्धा व प्रजाहित दक्ष शासक. परंतु प्रचंड सामर्थ्य असूनही त्याच्या हृदयात एक दुःख होते. संपूर्ण राज्य समृद्ध असूनही दशरथ महाराज पुत्रहीन. त्यांचा वंश पुढे चालेल का या विचाराने ते अतिशय व्याकुळ झाले होते. याच चिंतेत असताना एक दिवस त्यांच्या मनात असा विचार आला की मी पुत्रप्राप्तीसाठी यज्ञाचे अनुष्ठान का बरं करू नये? त्यांनी आपल्या कुलगुरू वशिष्ठ ऋषी यांचा सल्ला घेतला. गुरु वशिष्ठ म्हणाले, महाराज, तुम्ही या कामासाठी ऋष्यशृंग ऋषींना आमंत्रित करा. त्यांच्या आशीर्वादाने हा यज्ञ सिद्ध होईल. नरेशांनी आपल्या तिन्ही पत्नींना आपण पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करणार असल्याचे सांगितले आणि ते सिद्ध करण्यासाठी महाराज सहपरिवार अंगराजाकडे गेले, कारण तिथेच ऋष्यशृंग ऋषी होते. ऋषींना आणि त्यांची पत्नी शांता या दोघांना घेऊन महाराज दशरथ अयोध्येस परत आले. ऋषींनी राजाला राज्याच्या मंत्र्यांना यज्ञाची आवश्यक तयारी काय काय असते ते सांगितले. मग काय झालं की गुरु वशिष्ठांनी त्यासाठी सेवकांची नियुक्ती केली. मंत्री सुमंत्र यास इतर देशातील राजांचा सत्कार कसा करावा, त्यांना बोलवणं कसं पाठवावं, त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था काय असावी, यज्ञ करण्यासाठी यज्ञशाळा कशी तयार करावी या संबंधी सर्व निर्देश दिले. शुभ नक्षत्रे असलेल्या दिवशी राजा दशरथ यांनी आपल्या पत्नींच्या सहित यज्ञाची दीक्षा घेतली. तत्पश्चात यज्ञ संबंधित अश्व भूमंडळात भ्रमण करून परत आला आणि यज्ञास प्रारंभ झाला. मग ह्या एका यज्ञानंतर महाराज दशरथांनी ऋष्यशृंग ऋषींच्या मदतीने निष्ठेने पुत्रकामेष्टी यज्ञ केला. तेजस्वी ऋषींनी जेव्हा यज्ञामध्ये आहुती दिली तेव्हा काय झालं बरं? कारण इतका पवित्र यज्ञ होता, इतके चांगले ऋषी ते यज्ञ करत होते म्हणून त्यांचा सामर्थ्याचा प्रभाव एवढा मोठा होता की विधीनुसार आहुती ग्रहण करण्यासाठी देवता, सिद्ध, गंधर्व, महर्षीगण आपापला भाग ग्रहण करण्यासाठी आल्या. ते सर्व जेव्हा एकत्रित झाले तेव्हा ते अदृश्य रूपाने होते बरं का, असे लवकुश सांगताहेत आपल्याला. सर्व देवता ब्रह्मदेव यांना म्हणाले की भगवान, रावण नामक राक्षस आम्हा सर्वांना फार कष्ट देत आहे, म्हणून त्याच्या वधासाठी आपल्याला काही ना काही उपाय अवश्य केला पाहिजे. झालं होतं काय की ब्रह्मदेवानी त्याला असा वर दिला होता, कोणाला? रावणाला, की तो गंधर्व, यक्ष, देवता तथा राक्षसांच्या हाती मारला जाऊ नये. पण जेव्हा त्यांनी तप करून वर मागितला तेव्हा मनुष्यांना तो अतिशय तुच्छ समजत होता, म्हणून आता मनुष्याच्या हातूनच त्याचा वध होईल. आणि त्याच वेळी नेमके भगवान विष्णू ही गरुडावर बसून तिथे पोहोचले आपला भाग ग्रहण करण्यासाठी. तेव्हा सर्व देवता भगवान विष्णूंना म्हणाले की प्रभू, अयोध्येचे राजे दशरथ जे आहेत ते धर्मज्ञ आहेत, उदार, महर्षींच्या समान तेजस्वी आहेत, त्यांच्या 3 राण्या आहेत आणि आपण आपली 4 स्वरूपे धारण करून राजांच्या त्या 3 राण्यांच्या गर्भातून पुत्र रूपाने अवतार ग्रहण करावा. या प्रकारे मनुष्य रूपात प्रकट होऊन आपण त्या कंटक बनलेल्या रावणास, जो देवतांना सुद्धा अवध्य आहे, समरभूमीत मारून टाकावे. हे ऐकल्यानंतर श्रीहरींनी स्वतःला 4 स्वरूपात प्रकट करून दशरथाला पिता बनवण्याचा निश्चय केला. त्यांचा भक्तिभाव पाहून देव प्रसन्न झाले आणि दशरथांचा, कारण ते यज्ञ करत होते. आणि मग राजा दशरथांच्या समोर अग्निकुंडातून एक दिव्य दूत प्रकट झाला. त्याच्या हातात एक सुवर्णाची परात होती आणि ती परात अमृततुल्य खीरीने भरलेली होती. ते दिव्यदूत म्हणाले, ही पवित्र खीर तुमच्या राणींमध्ये वाटा आणि लवकरच तुमच्या वंशाला दिव्य उत्तराधिकारी प्राप्त होतील. राजा दशरथ यांनी खीरीचा अर्धा भाग महाराणी कौशल्येला, राहिलेल्या अर्ध्याचा अर्धा भाग राणी सुमित्रेला, उरलेल्या खिरीचा अर्धा भाग कैकईला आणि जो अवशिष्ट भाग राहिलेला होता तो अवशिष्ट भाग त्यांनी परत सुमित्रेला दिला. अशा प्रकाराने खीर दिल्यानंतर यथा सगळ्या राण्यांना गर्भधारणा झाली. आता इकडे आपण ज्याला बॅक स्टोरी म्हणतो ना, तिकडे काय चालू आहे की ज्यावेळी आता भगवान विष्णूंनी म्हटलं की मनुष्य रूपाने आता आपल्याला बाबा पृथ्वी तलावर जायचंय, तेव्हा ब्रह्मदेवानी सर्व देवतांना सांगितले की देवगण, तुम्ही सर्व भगवान विष्णूंचे सहाय्यक म्हणून अशा पुत्रांची उत्पत्ती करा की जे सर्व प्रकारच्या अस्त्रविद्येच्या गुणांनी संपन्न असतील. आणि त्याप्रमाणे विभिन्न देवतांनी पुत्रांची उत्पत्ती केली. देवराज इंद्राने वाली, भगवान सूर्याने सुग्रीव, हनुमान आपल्याला माहीत आहेत वायुपुत्र होते. या प्रकारे कित्येक हजार वानरांची उत्पत्ती झाली. अस्वले, वानर, गोलांगुल जातीचे वीर, लंगूर इत्यादी स्वरूपामध्ये भगवान श्रीरामांना सहायता करण्यासाठी प्रकट झालेल्या त्या वानर वीरांनी ही सारी पृथ्वी भरून गेली. हे सगळं बॅक स्टोरी. आता परत येऊया दशरथांकडे. यज्ञ समाप्त झाल्यावर भिन्न भिन्न देशांचे राजेही प्रसन्नतापूर्वक आपापल्या देशात निघून गेले. यथावकाश महाराणी कौसल्येच्या पोटी चैत्र शुद्ध नवमी, पुनर्वसू नक्षत्र आणि कर्क लग्नाच्या शुभ वेळी इक्ष्वाकू कुळात एक तेजस्वी पुत्र जन्मास आला. स्वयं भगवान विष्णूंचा अवतार प्रभू श्रीराम. सूर्य, मंगळ, शनी, गुरु आणि शुक्र हे 5 ग्रह तेव्हा उच्च स्थानी विद्यमान होते तथा लग्नामध्ये चंद्रमाबरोबर बृहस्पती विराजमान. तत्पश्चात पुष्य नक्षत्र तथा मीन लग्नावर कैकेयीपासून भरतांचा जन्म झाला. राणी सुमित्रेने लक्ष्मण आणि शत्रुघ्न या दोन पुत्रांना आश्लेषा नक्षत्र आणि कर्क लग्नावर जन्म दिला. त्यावेळी सूर्य आपल्या उच्च स्थानी विराजमान होता. राजा दशरथांचे हे चारही पुत्र पृथक पृथक गुणांनी संपन्न आणि सुंदर होते. संपूर्ण अयोध्येत आनंदोत्सव सुरू झाला. मंगलवाद्याचा गजर होता. सगळी प्रजा अतिशय आनंदी होती, कारण त्यांना 4 राजकुमार मिळाले होते. 11 दिवसानंतर महर्षी वशिष्ठांनी सर्वांची नावे ठेवली. त्यांनी ज्येष्ठ पुत्र कौशल्यानंदन चं नाव ठेवलं राम, कैकेयी कुमार भरत आणि सुमित्रेच्या एका पुत्राचं नाव लक्ष्मण आणि दुसऱ्याचं नाव शत्रुघ्न. अशा प्रकारे 4 दिव्य कुमार पृथ्वीवर आले. राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न. जणू काही धर्माचे 4 स्तंभ जे धर्म संस्थापनेसाठी पृथ्वीवर अवतरले होते. त्यांच्या जन्माने एका सुवर्ण युगाची सुरुवात झाली.
हा केवळ राजकुमारांचाच जन्म नव्हता, तर साक्षात परमात्म्याच्या अवतरणाचा सोहळा होता. ही तर अजून सुरुवातच होती. पुढे काय होईल आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे ना? त्यांच्या बालपणातील अद्भुत कथा जाणून घेण्यासाठी पुढील भागात आपले स्वागत आहे. पण तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून पुढचा भाग शनिवारी जेव्हा प्रसारित होईल तेव्हा आपल्याला तो वेळेवर मिळेल. आपल्या सर्वांच्या सहयोगाची अशीच निरंतर अपेक्षा आहे, जेणेकरून आपला जो मूळ इतिहास, ज्याला मायथॉलॉजी नाही म्हणायचंय, तो इतिहास आपल्या पुढच्या पिढीसमोर अमूल्य ठेवा ठेवण्यात आपण सर्वजण बरोबर वाटचाल करूया. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम. रामजन्म झालेला आहे आज. उद्या खरंच रामनवमी आहे, तेव्हा आपण सगळ्यांनी हे ऐकावं आणि आनंद घ्यावा.